जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
SATHYAMOOKH न्यूज 24 वडणगेसह जिल्ह्यातील शेतकरी, दूध उत्पादक यांच्या वतीने सत्यमुख न्यूज 24 वडणगे गावचे सुपुत्र, कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष आणि कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी श्री ज्योतिराम विष्णू घोडके, वडणगे, तालुका करवीर यांची सत्यमुख 24 न्यूज या चॅनलला गेली एक महिना झालं त्यांची वडणगे पत्रकार प्रतिनिधी म्हणून निवड करण्यात आली. ही त्यांची निवड होताच त्यांनी एक महिन्यात त्यांच्या माध्यमातून तब्बल 21 बातम्या वडणगेसह भागातील सत्यमुख चॅनलला लावून एक आदर्श निर्माण केल्याबद्दल वडणगेसह जिल्ह्यातील शेतकरी, दूध उत्पादक यांच्या वतीने त्यांचं कौतुक होतं. अनेक आंदोलनं, अनेक मोर्चे दूध उत्पादकांना, शेतकऱ्यांना त्यांनी आपल्या माध्यमातून न्याय नक्कीच मिळवून देण्याचं काम केलं. त्याबद्दल त्यांचे सत्यमुख चॅनलचे संपादक आणि त्यांच्या टीमच्या वतीने कौतुक करण्यात येतं. सत्यमुख प्रतिनिधी मच्छिंद्र पाटील, प्रयाग चिखली, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.